नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी निबंध. महात्मा ज्योतिबा फुले हे महाराष्ट्राचे थोर समाजसुधारक, विचारवंत आणि शिक्षणप्रेमी होते. त्यांनी आपल्या जीवनात अनेक सामाजिक अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आणि समाजाच्या शोषित, वंचित घटकांसाठी काम केले. शिक्षण व बालपण. ज्योतिबा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुणे येथे झाला. त्यांचे मूळ नाव गोविंदराव फुले. ते माळी समाजात जन्मले होते. आर्थिक परिस्थिती बेताची असतानाही त्यांनी शिक्षण घेतले. त्यांनी इंग्रजी शाळेत प्रवेश घेतल्यामुळे काही जण नाराज झाले, पण त्यांनी शिक्षण सोडले नाही. समाजसुधारणेचे कार्य. ज्योतिबा फुले यांनी स्त्रियांच्या शिक्षणावर भर दिला. 1848मध्ये त्यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली आणि त्यासाठी त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षिका म्हणून पुढे आणले. त्यांनी विधवा विवाह, अंधश्रद्धा, जातीभेद या प्रथांचा तीव्र विरोध केला. सत्यशोधक समाज. 1873मध्ये ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला. या समाजाच्या माध्यमातून त्यांनी जातीअंत, समानता आणि शिक्षणाचा प्रसार यासाठी कार्य केले. ग्रंथलेखन. त्यांनी गुलामगिरी, तृतीयरत्न, छत्रपती शिवाजी भाषण यांसारखी प्रभावी पुस्तके लिहिली. त्यामधून त्यांनी समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा, वर्चस्ववाद यांचा खरपूस समाचार घेतला.
उपसंहार. महात्मा फुले यांचे संपूर्ण जीवन हे प्रेरणादायी आहे. त्यांनी समाजाला नवा विचार, नवी दिशा दिली. त्यांच्या कार्यामुळे आज अनेक वंचितांना शिक्षण, समानता आणि स्वाभिमान मिळाला. म्हणूनच त्यांना महात्मा ही उपाधी मिळाली. आपण सर्वांनी त्यांच्या कार्याचे स्मरण ठेवून समाजासाठी योगदान द्यावे, हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.